नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये घड्याळाची काही आपण मॅजिक पाहणार आहोत. आता हे आहे घड्याळ आणि बघा, हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये उपयोगी असणारे हे घड्याळ, याच्यावर आपलं जीवन डिपेंड आहे. म्हणजे या काटाप्रमाणे जसे हे घड्याळ पळतं तसं आता आपण पळायला लागलो दररोज. म्हणजे बघा, धावपळीचं जीवन झालेलं आहे आपल्या घड्याळाप्रमाणे सेम तसं धावपळीचं जीवन झालेलं आहे. मग याच घड्याळामधील एक जादू तुम्हाला मी सांगणार आहे. ती जादू काही काही जणांना माहीत असेलही आणि काही काही जणांना माहीत नसेलही. तर बघा, चॅनेलवर जर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर बघा, फक्त तुम्हाला याचं ज्ञान मिळावं म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. खूप छान मॅजिक आहे याच्यामध्ये. तर बघा, काय मॅजिक आहे आपण बघूया. बघा, हे आहे घड्याळ आणि बघा, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर बघा, आता याच्यामध्ये काय मॅजिक आहे बघा. यातील असे काही अंक आहेत की ते अंक मी क्रमाने जर घेतले, प्रत्येक अंक जर ऍड केला तर त्याची बेरीज सेम येते, त्याची बेरीज सेम येते. आणि ती कशी येते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, 12 पासून स्टार्ट करू आपण. 12 आणि 1, बघा 12 आणि 1 या दोन्हींची जर आपण बेरीज केली तर बरोबर होते 13. त्यानंतर आपण पुढचा अंक लगेच ऍड करणार आहोत 2, तोही या 11 मध्ये. बघा, आपण क्रमाने अंक घेतोय, 12च्या पाठीमागचा आणि 1च्या पुढचे अंक घेतोय आपण. 12च्या पाठीमागचा एक ऍड करायचा आणि 1च्या पुढचा एक ऍड करायचा. बघा, 11 अधिक 2 करायचे आपल्याला, 11 अधिक 2 होतात 13. म्हणजेच जर पाठीमागचा अंक आणि पुढचा अंक ऍड केला तर प्रत्येकाची बेरीज 13 येणार आहे. बघा, हे फक्त तुम्हाला माहिती असावं एक नॉलेज म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. 13 आणि 10 आणि 3, 10 आणि 3 होतात 13. बघा, त्यानंतर 9 आणि हे 4, 9 अधिक 4 होतात 13. त्यानंतर बघा, 8 आणि 5 होतात 13 आणि हे शेवटचं 7 अधिक 6 होतात 13. बघा, आहे की नाही जादू? म्हणजेच जेव्हा आपण क्रमाने अंक ऍड करतो, 12 आणि 1चा आपण पहिल्यांदा बेरीज केली, मग 12च्या मागचे अंक आणि 1च्या पुढचे अंक जेव्हा आपण ऍड करतो तेव्हा प्रत्येकाची बेरीज 13 येते.
आणि हीच जादू आहे यातली, हीच जादू आहे. बघा, जर तुम्हाला यातली आणखीन कोणती जादू माहिती असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की अशी आणखीन कोणती जादू आहे या घड्याळामध्ये की जे अंक आपण घेतल्यानंतर, म्हणजे आदले मधले कोणतेही आपल्याला अंक नको आहेत, तुम्ही इकडून घ्या, इकडून घ्या, कोणतेही अंक घ्या तुम्ही, जेव्हा ते अंक आपण क्रमाने घेतो तेव्हा त्याची ऍडिशन आपल्याला सेम संख्या यायला पाहिजे. अशी अजून कोणती यामध्ये जादू आहे जर तुम्हाला माहित असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. बघा, आज आपण तुम्हाला ही जादू सांगितलेली आहे, म्हणजे तुम्हाला फक्त नॉलेज यावं या क्लॉकचं म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर आवडला असेल तर शेअर करा इतरांना. तर बघा, आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.